कृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, संताची संगत मला बाई भोवली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. संताची संगत मला बाई भोवली, संताची संगत मला बाई भोवली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी धावली. संताची संगत मला बाई भोवली, संताची संगत मला बाई भोवली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी धावली. कशाला जाता गया आणि काशी, इथेच आहे तुमच्या पासी. कशाला जाता गया आणि काशी, इथेच आहे तुमच्या पासी. हृदयात उभी आहे माझी विठू माऊली, हृदयात उभी आहे माझी विठू माऊली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी धावली. संसारातून स्थिर करा मन, गुरुचरणासी लावून ध्यान. संसारातून स्थिर करा मन, गुरुचरणासी लावून ध्यान. साक्षात उभी आहे माझी विठू माऊली, साक्षात उभी आहे माझी विठू माऊली, देहातच देव आहे पंढरी धावली, देहातच देव आहे पंढरी दावली। देहातच देव आहे पंढरी दावली। गीता आणि भागवत सत्संग ऐकोनी, कर्म करा चांगले बोध घ्या मनी। गीता आणि भागवत सत्संग ऐकोनी, कर्म करा चांगले बोध घ्या मनी। विठू माऊली आमच्या जीवनाची सावली। विठू माऊली आमच्या जीवनाची सावली। देहातच देव आहे पंढरी दावली। देहातच देव आहे पंढरी दावली। देहातच देव आहे पंढरी दावली। संताची संगत मला बाई भवली। संताची संगत मला बाई भोवली। देहातच देव आहे पंढरी दावली। देहातच देव आहे पंढरी दावली। देहातच देव आहे पंढरी दावली। धन्यवाद.